अरे चल ना लवकर.
हे बघ, मागच्या वेळेस तू कॅन्सल केलं होतं, यावेळेस पळून जायचं म्हणजे जायचं. हे बघ, मागच्या वेळेस पेक्षा जास्त पैसे आणलेत मी.
अरे ह्या वेळेस काही झालं ना, कॅन्सल नसतं होत. बस लवकर तू.
चल चल, लवकर चल.
आता कोणाचा फोन आला काय नको. होय, आईचा फोन आहे. बोल ना आई.
कुठे रे सान्या?
मी गावात आलोय.
बरं, मला गावातून जावाले मिसरी आण.
अरे आई, मी कामानिमित्त बाहेर जाणार आहे, मला नाही जमणार राव.
बरं, एक काम कर, गाय छाप घेऊन ये, मी त्याची मिसरी बनवते.
मला गाय छाप पण नाही जमणार आणायला आणि मिसरी नाही जमणार. ते एक काम कर, पप्पाला सांग, पप्पा आणते.
अरे तो मी आल्या ढेरेवर करून झोपलाय, खाऊन तेव्हा काय उठाना जाणार, आण ना तू.
ए आई भाऊ, मला नाही जमणार राव. कर ना, कर ना काहीतरी, कोणा कोणतरी आण ना.
तू नाही आणणार का तुझ्या त्या आईला मग?
आई तू स्वतःला शिवाय देती.
हे बघ, मला ना मिसरी नसली ना मी अशी व्हायबल होते पार. ये ना मिसरी घेऊन.
ए आई, मला नाही जमणार राव, मी चाललो बाहेर कामानिमित्त.
तू जर नाही ना आला, तू रात्री जर आला ना, तुला आहे ना मी ना अशा उलट ना गरम करीन आणि तुझ्या ढोंगाला चटके देईन.
बर.